मी संतोष जाधव, स्टेशन प्रबंधक, धुळे. आपणा booking office plus reservation office हे सुरू करण्यात आलेले आहे. हेरिटेज कोच आहे तो. त्या कोचला आतून व बाहेरून सजावट करून स्टेशनच्या बाहेर ठेवण्यात आलेला आहे हेरिटेज कोच म्हणून आणि त्या ठिकाणीच प्रवाशांच्या सोयीसाठी आता बुकिंग ऑफिस सुरू करण्यात आलेलं आहे. आता पुढे सणासुदीचे दिवस येत आहेत. प्रवाशांना रेल्वे प्रशासनातर्फे नम्र विनंती की त्यांनी योग्य त्या तिकिटावर प्रवास करावा, विना तिकीट प्रवास करू नये आणि रेल्वे प्रशासन याद्वारे आपणास विनंती करते की विना तिकीट प्रवास करणे हा एक सामाजिक अपराध आहे. आपल्याच धुळे स्टेशनला रेल्वे प्रशासनातर्फे, भारत सरकारतर्फे अतिशय सुंदर असं स्टेशन तयार केलं जात आहे. तर त्या स्टेशनला कोट्यवधी रुपये खर्च झालेला आहे. तर प्रवाशांनी सहकार्य करावे. स्टेशनची जी सध्याची सुंदर अशी सजावट झालेली आहे ती खराब होणार नाही याची काळजी घ्यावी व तिकीट काढूनच प्रवास करावा. धन्यवाद.